Welcome, Shri Swami Samarth. परत एकदा स्वागत आहे तुमचं समृद्धी ब्लॉग या चॅनलमध्ये. तर आज घेऊन आली आहे नवीन असा व्हिडिओ, सर्वांच्या आवडतीचा, मुलांच्या, मोठ्यांचा, लहानांचा, सर्वांचा आवडतीचा. आज मस्तपैकी पदार्थ बनवणार आहे. गेस करा तोपर्यंत. गेस केलं का पटकन कमेंट्स करून सांगा आज काय बनवणार आहे ते. चला ठीक आहे, चल मी सांगते. तर आज बनवणार आहे मस्त पिझ्झा. हे मी पिझ्झा बेस आणलेले आहेत आणि आपण आज बनवणार आहोत पिझ्झा. पिझ्झाचे मस्त मी दोन दोन पॅकेट आणलेले आहेत, कारण की एक एक पिझ्झा खाऊन सर्वांचं पोट भरत नाही. विकत गेलं आणायला गेल्यावरती दोनशे अडीचशेला एक पिझ्झा येतो. म्हटलं त्यापेक्षा तीस रुपयाचे बेस आणून मस्तपैकी पोटभर घरी पिझ्झा बनवून खावा. मी बर्गर बेसही आणलेले आहेत, बर्गरचा पण व्हिडिओ मी नेक्स्ट बनवेल. त्याआधी आपण सिंपल एकदम सोप्या पद्धतीचा पिझ्झा बनवूया, जे की तुम्ही घरीसुद्धा बनवू शकाल. ओके, चला आपण वळूया आता आपल्या पिझ्झा रेसिपीकडे. तर पिझ्झा बेस आपण आधी पिझ्झा बनवण्यासाठी पिझ्झा बेसला आपण काटे चमच्याने मस्तपैकी होल करून घेऊ. त्याला ऑलरेडी असतात पण तुम्ही परत करून घ्या. आणि हा मी पिझ्झा सॉस जो आहे Schezwan sauce, pizza sauce Schezwan सॉससारखाच मिळतो. शेजवान चटणी नाही बरं का, शेजवान सॉस किंवा पिझ्झा सॉस दोन्हीपैकी एक तुम्ही करू शकता. मग परत काटे चमच्याने त्याला आपण होल करूयात, जेणेकरून चीज त्यामध्ये छान मेल्ट होणार आहे, डीप होणार आहे. आणि त्यानंतर होल केल्याच्या नंतर परत एकदा आपण पिझ्झा सॉस लावणार आहोत. त्यानंतर कट केलेला बारीक कांदा, जास्त मोठाही हे करायचा नाही. नंतर टोमॅटो, शिमला मिर्च, तुम्ही यामध्ये सगळं ॲड करू शकता. तुम्हाला बीन्स पाहिजे यामध्ये, नट्स पाहिजे किंवा तुम्हाला यामध्ये मशरूम पाहिजे, मशरूम पण ॲड करू शकता तुम्ही. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पनीर ॲड करू शकता. तुम्हाला चिकन पिझ्झा हवा आहे नॉनव्हेज, तर तुम्ही बॉईल केलेलं चिकनसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. बॉईल जरी नाही केलं तरी मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन. आणि नंतर आपण यामध्ये चीज, यामध्ये मोझरेला चीज किंवा तुम्ही चीज स्लाइस असते ते सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत. त्यानंतर ओरगॅनोही आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. पाहू शकता मी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित एकावर एक थर लावलेले आहेत. तुम्हीसुद्धा असं करू शकता. आणि त्यानंतर आपण याला बेक करायचे. तर बेक करायला तुम्हाला ओव्हनची गरज नाही आहे. घरगुती मस्तपैकी एक उपाय सांगते. कढईमध्ये किंवा कुकरमध्ये काय करा, हे जे मीठ आहे मीठ खाली ठेवा, जेणेकरून की ते स्टीम छान होईल. तर आपण कढईमध्ये खाली मीठ ठेवूया, त्याला आपण पाच ते सात मिनटं आपण त्याला गरम होऊ देऊयात. त्यानंतर आपण त्यामध्ये एक स्टँड ठेवून त्यामध्ये आपण जे पिझ्झा प्लेट होती ज्यावरती पिझ्झा सेट केला ते ठेवूयात आणि त्यानंतर आपण तो झाकून ठेवूयात. नंतर आपण वीस ते पंचवीस मिनटं याला ठेवणार आहोत. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल तर शिटी काढून तुम्ही फक्त झाकून ठेवा. पाहू शकता तुम्ही किती सुंदर चीज मेल्ट झालेला आहे आणि कलरही किती सुंदर आलेला आहे.
त्यानंतर आपण आपल्याला सेम डोमिनोज पिझ्झाचा लुक हवा असेल तर आपण एका फ्राय पॅनमध्ये किंवा छोट्या याच्यामध्ये आपण ऑइल टाकून हे मोझरेला चीज जे आहे यामध्ये मेल्ट करायला ठेवूयात. आणि नंतर मेल्ट झाल्याच्या नंतर आपण जो पिझ्झा रेडी केलेला आहे त्यावरती हे पसरूयात. त्यावरती हे मस्तपैकी पसरूयात, जेणेकरून आपल्याला प्युअर डोमिनोज पिझ्झाचा फील पण येणार आहे. त्यानंतर ही प्युरी पूर्ण पिझ्झाला पिझ्झा बेसच्या वरती आपण पसरून घेऊयात, स्प्रेड करूयात मस्तपैकी. आणि त्यानंतर कटरच्या साहाय्याने, जो पिझ्झा कटर असतो त्या साहाय्याने आपण पिझ्झाचे सहा पार्ट्स करूयात. तुम्ही चारही करू शकता, पण आपण सहा पार्ट्स केल्यावरती खायलासुद्धा ते व्यवस्थित येतं, कारण चार पार्ट्स केल्यावरती हे होतं, थोडंसं मोठा पीस होतो आणि लहान मुलांना खाता येत नाही. मी ते चार पार्ट्स केलेले आहेत, पण तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तुम्ही याचे सिक्स पार्ट्स करा, जेणेकरून लहान मुलांना व्यवस्थित खाता येईल. त्यानंतर समृद्धी आणि समरने पिझ्झा एन्जॉय केला मस्तपैकी. आणि त्यानंतर समृद्धीच्या पप्पाने मी दोघांनीसुद्धा पिझ्झा एन्जॉय केला. पिझ्झा खूप छान बनवला होता. पिझ्झा नक्की तुम्ही बनवून पहा. आणि हो, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला जे नवीन असतील सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि मी तुम्हाला नेहमीच म्हणते, तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील मला हे कमेंट्स करून सांगा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Take care.